श्रीधरने रात्री घरी सोडताना अर्चनाला प्रपोज करायचं ठरवलं. ती त्याच्या बाईकवर बसली आणि श्रीधरने नेहमीप्रमाणे गावाच्या अलीकडेच बाईक थांबवली. मंद मंद अंधार पसरत होता. अर्चना बाईकवरून उतरून जायला निघाली तेव्हा श्रीधर तिला थांबवत म्हणाला, अर्चना ऐक ना, थोडं बोलायचं होतं तुझ्याशी. काय बोलायचं होतं? हेच की ते आपलं पार्टी कशी होती? अर्चना डोळे फिरवत म्हणाली, मस्त, चल मी निघते. ऐक ना अर्चना, ते ते. काय चाललंय श्रीधर तुझं? कोणीतरी बघेल आपल्याला, मी जाते, बाय. अर्चना भराभर चालत पुढे गेली. अंधारपण वाढत चाललेला. रस्त्यावर एक सुद्धा चिटपाखरू दिसत नव्हतं. श्रीधरने बाईक थोड्या पुढे नेऊन थांबवली. मनाची तयारी करून अर्चनापुढे उभा राहिला. ती समोर येताच तिचा हात धरून म्हणाला, अर्चना, माझं तुझ्यावर प्रेम आहे. तुला त्या लाल रंगाच्या लुगड्यात पाहिल्यापासून मी तुझ्यात गुंतून गेलोय. तुझ्याशिवाय मला काहीच उमगत नाही. प्लीज मला समजून घे. मी माझाच राहिलो नाही. श्रीधरच्या तोंडाचा पट्टा थांबतच नव्हता आणि अर्चनाला काय बोलावं ते सुचत नव्हतं. तिच्यासाठी हे सगळं अनपेक्षित होतं. तिच्यावर प्रेम करणारा मुलगा कोणी साधासुधा नसून गावाच्या सरपंचाचा मुलगा होता. पाटील घराण्यातला एक श्रीमंत उंचपुरा देखणा आणि मोठी स्वप्न बागडणारा मुलगा उभा होता आणि तेही तिचा हात धरून. त्याच्या कुठल्याच कक्षेत न बसणाऱ्या अर्चनाला ही जाण होती. म्हणून तिने झटक्याने तिचा हात त्याच्या हातातून सोडवून घेतला आणि मागे वळूनही न पाहता ती गावाच्या दिशेने पळत सुटली. ती काहीच न बोलता का पळून गेली हे श्रीधरला कळलंच नाही. तिच्या अशा वागण्याचा अर्थ सुद्धा त्याला उमगला नाही. कोणी पाहिलं तर नसेल म्हणून ती पळाली असेल ह्या विचाराने तो घरी गेला. रात्रभर तळमळत राहिला. अर्चना काहीच का बोलली नाही या विचाराने त्याला झोपच लागली नाही. अर्चनासुद्धा रात्रभर जागीच होती. श्रीधरसारख्या मुलावर प्रेम करायला मुली उतावीळ झाल्या होत्या. त्याचा मात्र जीव अर्चनामध्ये गुंतला होता. पण तो एक श्रीमंत पाटील घराण्यातला मुलगा होता ह्याचीच तिला भीती वाटत होती. त्यातही तो हट्टी, रागीट. काय माहीत खरंच प्रेम होतं की फक्त आकर्षणापोटी त्यानी आपल्याला प्रपोज केलं. मुलांचं काय, आज हिच्यावर प्रेम, उद्या तिच्यावर प्रेम आणि लग्न तिसरीशीच. पैसा आहे म्हणून मुली फिरवून सोडून देणार. त्यापेक्षा नकोच हे सगळं आणि त्याची मैत्री पण नको, लांबच राहिलेलं बरं ह्या विचारावर तिने मनातले विचार थांबवले. कॉलेजच्या गेटवर श्रीधर अर्चनाची वाट बघत थांबलेला. अर्चना खाली मान घालून गपचूप आत जात होती. श्रीधरने तिला हाक मारली, अर्चना, रात्री अशी पळून का गेलीस? त्याने सरळ मुद्द्यालाच हात घातला. हे बघ, टाईमपास करणाऱ्यातला नाहीये मी. दिलेला शब्द निभावल्याशिवाय राहत नाही हे तुला वेगळं सांगायला नको. तू मला आवडतेस म्हणून मी माझं प्रेम व्यक्त केलं. अर्थात मला तुझ्या उत्तराची अपेक्षा असणारच ना? मग काहीही न बोलता अशी पळून का गेलीस? रात्रभर झोपू शकलो नाही मी. श्रीधर रागात भराभर बोलत होता. अर्चना तोल सांभाळत, हे बघ श्रीधर, माझ्या मनात तुझ्याविषयी कोणतीच भावना नाही. कशीबशी एवढेच बोलू शकली ती.
बोलतानासुद्धा तिचे ओठ थरथरत होते. ती झटकन कॉलेजमध्ये शिरली. भावना नाहीत म्हणजेच आहेत आणि त्या कशा बाहेर काढायच्या ते मी बघतो. डोळ्यावर काळा गॉगल लावून श्रीधरने बाईक कॉलेजमध्ये नेली. तो मुद्दामहून अर्चनाच्या मैत्रिणींशी बोलायचा. सारखा सारखा तिच्यासमोर जायचा. ती राहत असलेल्या वस्त्यांमध्ये फेरफटका मारायचा. तिच्या वडिलांशी गप्पा मारायचा. जमेल तेवढं तिला आकर्षित करण्याचा प्रयत्न करायचा. पण अर्चना मात्र मनाचा तोल ढळू द्यायची नाही. ती शक्यतो श्रीधरपासून लांब राहण्याचा प्रयत्न करायची. सुनीलला त्याची कीव येत होती म्हणून त्याने अर्चनाशी बोलायचं ठरवलं. शेवटी ती त्याची बहीण होती म्हणा. मैत्रिणींच्या घोळक्यात गप्पा मारत बसलेल्या अर्चनाला सुनील म्हणाला, अर्ची, श्रीधरसारखा मुलगा शोधून सापडणार नाही बघ. माझा मित्र आहे म्हणून मी बोलत नाही तर खरंच तो एक चांगला मुलगा आहे. त्याला नकार देण्याची चूक करू नकोस. गावातल्या अन कॉलेजमधल्या मुली जीव ओवाळून टाकतात त्याच्यावरून. त्याचं मात्र तुझ्यावरच म्हणजेच माझ्या बहिणीवर प्रेम जडलंय याचा मला अभिमान वाटतोय म्हणून तुला सांगायला आलोय. त्याला होकार देऊन टाक नाहीतर एखादी उडवून घेऊन जाईल त्याला आणि हे चालणार नाही आपल्याला. एकदम फिल्मी स्टाईलमध्ये त्याने तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. पण मात्र, झालं तुझं? जाऊ मी आता? इतक्या कोरड्या मनाने अर्चना त्याला बोलून लायब्ररीत गेली. सुनीलच्या डोक्यावर एक हलकी चापट मारत श्रीधर त्याला म्हणाला, तुला कोणी सांगितलं होतं मध्ये नाक खुपसायला? म्हणजे काय? माझ्या मित्राचा आणि माझ्या बहिणीचा प्रश्न आहे. मी तर मध्ये पडणारच. डोकं चोळत सुनील म्हणाला, अरे सोड ना श्रीधर, हा सुनील काही सुधारणार नाही. वहिनीला पटवायला काहीतरी जबरदस्त प्लॅन केला पाहिजे. श्यामच्या या वाक्यावर तिघे विचार करायला लागले. ठरलं, सहामाही संपल्यावर आपण म्हणजे तुम्ही दोघांनी माझ्या ॲक्सिडेंटची आवई उठवायची आणि कसंपण करून अर्चनाला माझ्या शेतातल्या घरी म्हणजेच फार्म हाऊसवर यायला भाग पाडायचं. बाकीचं मी सांभाळून घेईन. हां, ही बेस्ट आयडिया आहे. नाहीतरी मुली भावनिकच असतात. असं काही केलं की रडतच सुटतात. श्यामला श्रीधरची भन्नाट कल्पना आवडली. पण मी काय म्हणतो, श्रीधरला काहीतरी मोठा आजार झाला आहे सांगून अर्चनाची दया मिळवता येईल. काय म्हणता भावांनो? तुझ्या तर. सुनीलची कल्पना ऐकून दोघे त्याला मारायला त्याच्यामागे धावत जाताना तोल जाऊन एकमेकांच्या अंगावर पडले. अख्खा वर्ग त्यांना पडलेला बघून हसत होता. सहामाही परीक्षा संपल्यावर ठरवल्याप्रमाणे श्रीधरच्या अपघाताची बातमी अर्चनाच्या कानावर गेली. मात्र त्याच्या घरी जाऊन त्याला बघण्याची हिंमत तिच्यात नव्हती. 2 दिवस तिघे तळ ठोकून श्रीधरच्या शेतातल्या घरात बसले होते. पण अर्चना काही यायचं नाव घेत नव्हती. 2 दिवस तिलासुद्धा तिघे कुठेच दिसत नव्हते. म्हणून खरंच श्रीधरचा अपघात झाला असावा असं तिला वाटलं.
तिसऱ्या दिवशी सुनील आणि श्याम वैतागून घरी जायला निघाले. तेव्हा आईबरोबर शेतात जाताना रस्त्यात तिला दोघे बाईकवरून जाताना दिसले. आईला पुढे पाठवून तिने दोघांना कसंबसं गाठलं. सुनील, खरंच श्रीधरचा अपघात झालाय का? आता कशी आहे त्याची तब्येत? सुनील आणि श्यामने चेहऱ्यावर दुःख दिसावं म्हणून होता येईल तेवढा चेहरा करून केला. हो, आता शक्यता कमी आहे म्हणून डॉक्टरांनी सांगितलंय. दोन्ही पाय तोडावे लागतील म्हणाले. डोक्याला पण जबर मार बसलाय. वेडा पण होण्याची शक्यता वर्तवलीय त्यांनी. होय की नाही रे श्याम? हो ना, जमलं तर आंधळा पण होऊ शकतो तो. गेला आमचा मित्र, कामातून गेला. श्यामसुद्धा तोंडात येईल ते बरळला. काय बोलताय तुम्ही हे सगळं? असं कसं होईल? खरं वाटत नसेल तर त्याच्या फार्म हाऊसवर जाऊन बघ. 2 दिवसांपासून तिथेच पडलाय तो. अर्चनाच्या मनाचा ठाव घेत श्याम म्हणाला. दोघे त्यांच्या वाटेने निघून गेल्यावर अर्चना विचार करत तिच्या शेतात झपझप चालत गेली. शेतातले तण काढण्यात तिचं मन लागत नव्हतं. एकदा श्रीधरला पाहून यावं असं तिला सारखं वाटत होतं. आईशी कसं बोलावं या विचारात असताना तिची आईच तिला म्हणाली, अर्चे, काय झालं? बरं नाही वाटत का तुला? पाहिजे तर जा घरी, झोप जाऊन. नाहीतरी रात्र रात्र अभ्यास करत बसतीस. आण इकडे खुरपं अन जा घरी. आईने तिला स्वतःहून घरी जाण्याची परवानगी दिली म्हटल्यावर ती तरी शेतात का थांबेल? आधीच तिला श्रीधरची काळजी लागली होती. या संधीचा फायदा घेत अर्चना शेतातून बाहेर पडली. बरं आई, जाते मी. तू पण जास्त वेळ काम करत बसू नको. नाही करत. सरसर जा बघ, एकटी कुठे थांबू नकोस. नाही नाही, जाते मी पटापट घरीच. अर्चनाने आईची नजर चुकवून रस्ता बदलला आणि श्रीधरचं शेत शोधत शोधत त्याच्या शेतावर गेली. जिकडे तिकडे हिरवंगार शिवार दिसत होतं. उंच लोंब्या वाढल्या होत्या आणि त्या दाट हिरवाईत एक छोटासा फार्म हाऊस दिसत होता. लांब वर पाहिलं तर कोणाचा आवाजसुद्धा येत नव्हता की एखादं डोकंसुद्धा शेतात राबताना दिसत नव्हतं. लांबवर फक्त हिरवा गालिचा पसरलेला दिसत होता. पूर्वजांपासून सरपंचांना भरपूर शेतजमीन लाभलेली. बांधावरून तिने श्रीधरचं फार्म हाऊस गाठलं. दार उघडं होतं. आत कोणीच दिसत नव्हतं. खालचे दोन्ही रूम रिकामे होते. एका रिकाम्या बाजेवर पत्त्यांचा डाव मांडलेला दिसत होता. शेतातील अवजारं दिसत होती आणि मागच्या बाजूचा जिना तेवढा दिसत होता. तो चढून ती वर गेली आणि तिच्या पायाखालची जमीनच सरकली. श्रीधर बेचक्यांनी शेतात बसलेल्या पाखरांना खडे मारत होता. श्रीधर? तिने मागून त्याला हाक मारली. त्याने मागे वळून पाहिलं आणि लगेच मान फिरवत जीभ चावली. अरे, ही अचानक कशी आली? आता काय सांगू? अर्चना, ये ना. कशी काय आलीस? म्हणजे दार तरी वाजवायचं होतंस. हो, म्हणजे तू झोपेचं सोंग घेतलं असतंस आणि मला खरंच वाटलं असतं की तुझा अपघात झालाय. तू काही दिवसांपुरताच या जगात आहेस ते. अर्चनाला त्याचा खूप राग आला होता. त्याचं पितळ त्याच्यासमोर तिने उघडं पाडलं होतं.
काय? काही दिवसांपुरता? हे कोणी सांगितलं तुला? तुझ्या त्या दोन खोटारड्या मित्रांनी. श्रीधरने कपाळावर हात मारून घेतला. हे दोघे पण ना. जाऊ दे, पण तू आलीस ना मला बघायला? हो आले, कारण मला तुझी काळजी वाटत होती म्हणून. तू बरा आहेस? आता मी निघते. श्रीधर धावत जाऊन जिन्याच्या समोर तिला आडवा उभा राहिला आणि हळूहळू तिच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करू लागला. तशी ती मागे मागे सरकू लागली. माझी काळजी वाटायचे कारण? अर्चनाला काय बोलावं ते सुचत नव्हतं. असंच. असंच? पण का? माझं प्रेम आहे तुझ्यावर म्हणून मलासुद्धा तुझी काळजी वाटते. तसंच तुझंसुद्धा प्रेम असलं पाहिजे माझ्यावर. अजिबात नाही आणि असा जवळ जवळ येऊ नकोस. का, माझी भीती वाटते? अर्चनाची पाठ एका भिंतीला लागल्यावर ती मागे जायची थांबली. श्रीधरने दोन्ही हात भिंतीवर ठेवून तिला कैद केलं. आता फक्त दोघांना एकमेकांचे उबदार श्वास जाणवत होते. हे बघ अर्चना, मी तुला मागे पण सांगितलं होतं की मला टाईमपास करायचा नाही तुझ्याबरोबर. माझं मनापासून तुझ्यावर प्रेम आहे आणि राहील. मी दिवसरात्र फक्त तुझाच विचार करत असतो. हे का नाही लक्षात येत तुला? माझं प्रेम आहे का कळत नाही? श्रीधर त्याच्या प्रेमाची कबुली अर्चनाला देत होता. पण त्याच्या कैदेत अडकलेली अर्चना पुरती घाबरून गेली. त्याचा बोलताना वाढणारा श्वास तिच्या ओठांवर आदळत होता. तू एक पाटील आहेस श्रीधर. आपलं नातं कधीच जुळणार नाही. तुझ्या घरचे ते मान्य करणार नाहीत. तू सोडून दे माझा नाद. उगाच त्रास होईल आपल्याला. तिच्या कपाळावर कपाळ टेकवून श्रीधर म्हणाला. त्यांना मान्य करावंच लागेल. फक्त तू हो म्हण. माझ्यावर असलेलं प्रेम कबूल कर. ते नाही जमणार श्रीधर. बाजूला हो, मला उशीर होतोय. श्रीधरने भिंतीवर रागात त्याचा हात आपटला आणि तिच्यापासून बाजूला झाला. अर्चना काही क्षणभर तशीच उभी राहिली. मग स्वतःला सावरत जिना उतरून खाली गेली. दबक्या पावलांनी बाहेर पडत आजूबाजूला बघत पटापट डोळे पुसत चालत गेली. ती शेतातून दिसेनाशी होईपर्यंत श्रीधर तिला बघत होता. मागचा तिचा उष्ण श्वास त्याला अजून जाणवत होता. तो हळूहळू त्या उष्ण श्वासात हरवून गेला अन बाजीवर आडवा पडला. रोज कॉलेजमध्ये लायब्ररीत श्रीधरची नजर अर्चनाला चुकवता येत नव्हती की त्या नजरेपासून लांबसुद्धा जाता येत नव्हतं. त्याच्या नजरेतलं प्रेम तिला त्याच्याकडे खेचत होतं. मन ताब्यात राहत नव्हतं. तीसुद्धा त्याला पाहिल्याशिवाय राहत नव्हती. पण प्रेम कबूल करायला घाबरत होती. लायब्ररीत श्रीधर तिच्या बाजूला येऊन बसला. ती गडबडली. त्याच्या नजरेला नजर देताना लाजली. गालातल्या गालात हसली म्हणजे फसली. चल, आता प्रेम आहे ते कबूल कर. श्रीधर हळूच म्हणाला. अर्चना लाजून चूर झाली होती. तिने मानच वर केली नाही. श्रीधरने तिची बॅग भरली आणि तिला हाताला धरून लायब्ररीच्या बाहेर घेऊन गेला. तिला बाईकवर बसवून कॉलेजपासून जवळ असलेल्या एका टेकडीवर घेऊन गेला. श्रीधर, कुठे घेऊन आलास? इथे तिथे पाहात अर्चनाने त्याला विचारलं.
तिला जवळ ओढत श्रीधर म्हणाला, इथे कोणीच पाहणार नाही आपल्याला. माझ्यावरचं प्रेम व्यक्त केलं तरी चालेल. आणखी किती व्यक्त करू? प्रेम आहे म्हणूनच तुझ्या जवळ आहे ना मी. तिच्या गोड शब्दांनी श्रीधरवर जणू मोहिनीच घातली. त्याने तिला घट्ट मिठी मारली. इतकी की दोघांचे श्वास एकमेकात मिसळून गेले. दोघांना एकमेकांचं प्रेम भेटलं. तासनतास एकमेकांच्या बाहुपाशात दोघे रमले असायचे. भेटेल तेवढा वेळ एकमेकांसोबत घालवायचे. श्रीधरने तिच्याशी बोलता यावं म्हणून तिला मोबाईल आणि बऱ्याच महागड्या वस्तू ती नको म्हणत असताना सुद्धा घेऊन दिल्या. त्या सगळ्या वस्तू आणि मोबाईल अर्चना घरी लपवून ठेवायची. मोबाईलवर रात्री तासनतास दबक्या आवाजात त्याच्याशी चोरून बोलायची. अशाने त्या दोघांना एक वेगळीच गंमत, एक वेगळाच आनंद भेटायचा. श्रीधरचं अर्चनाला जपणं खूप आवडायचं. त्याच्या बाबतीत तिला कसलीच भीती वाटत नव्हती. म्हणून तिने स्वतःला त्याच्या प्रेमात झोकून दिले. किल्ले दर्शनाच्या बहाण्याने श्रीधर आणि अर्चना मित्रांबरोबर त्यांच्या गर्लफ्रेंडसहित हॉटेल्समध्ये थांबायचे.
दिवसभर किल्ले फिरून रात्री भान हरपून एकमेकांच्या कुशीत शिरायचे.
कॉलेजवरून सुटल्यावर दोघे टेकडीवर जाऊन बसायचे. भविष्याची स्वप्न रंगवण्यात दोघे हरवून जायचे. अर्चना, मी एक पोलीस अधिकारी होणार आणि तू प्रोफेसर. आपण दोघेसुद्धा लोकांना मदतच करणार. हो बरोबर, पण वेगवेगळ्या पद्धतीने. अगदी बरोबर. मात्र तुझ्याशिवाय एक क्षणसुद्धा मला राहवत नाही. लवकरात लवकर अधिकाऱ्याची पोस्ट मिळवून तुला कधी लग्न करून घरी आणतोय असं झालंय मला. मिसेस अर्चना श्रीधर पाटील, कसं वाटतंय? दीर्घ श्वास घेऊन त्याच्या छातीवर डोकं ठेवून अर्चना फक्त छान म्हणाली. तिची मान वर करून श्रीधरने त्याचे ओठ तिच्या ओठांवर टेकवले आणि हरवून गेले एका परमोच्च आनंदाच्या लहरीवर. दोघात प्रेमांकुर फुलत होता. दुसरा वर्ष संपून तिसऱ्या वर्षाची परीक्षा महिन्याभरावर आली. दोघेसुद्धा झपाटून अभ्यास करत होते. त्यात श्रीधरची स्पर्धा परीक्षा पण जवळ आली होती आणि काहीही करून त्याला ती त्याच वर्षी पास करायची होती. सरपंचपदाच्या निवडणुकासुद्धा तोंडावर आल्या होत्या. मोठ्या भावाला वेळ नसल्यामुळे मोहनरावांचा प्रचारसुद्धा श्रीधरच्या खांद्यावर येऊन पडला होता. निवडणुकीच्या काही गोष्टींसाठी त्याला मुंबईला जायचं होतं. त्याला अर्चनालासुद्धा जास्त वेळ देता येत नव्हता. कॅन्टीनमध्ये श्रीधर त्याच्या मित्राबरोबर निवडणुकीच्या तयारीबद्दल बोलत बसलेला. अचानक अर्चना भीतीदायक चेहरा घेऊन त्याच्यासमोर उभी राहिली. तिला असं भ्यायलेलं पाहून श्रीधर उठून तिला घेऊन बाहेर गेला. काय झालं अर्चू, तू इतकी घाबरलीयस का? तू आधी टेकडीवर चल, तुला महत्त्वाचं सांगायचंय. थांब इथेच, आलो मी. अर्चना चेहऱ्यावरचा घाम टिपत तिथेच उभी राहिली. सुनील, तू जरा बघून घे, मी आलोच. बरं, लवकर ये, आबांबरोबर तालुक्याला जायचंय. हो हो, आलोच. तात्पुरती निवडणुकीची तयारी सुनीलवर सोपवून श्रीधर अर्चनाला घेऊन टेकडीवर गेला. हां बोल, आता काय झालं? कोणी काही बोललं का? अर्चनाच्या खांद्यांना हलवत श्रीधर तिला विचारत होता. नाही रे. त्याचा हात झटकत अर्चनाने त्याच्या हातात एक किट ठेवलं. हे बघ, पॉझिटिव्ह रिझल्ट आलाय. तरीच तुला सांगत होते काळजी घे, पण तू ऐकशील तर शप्पथ. त्या किटवरचा तो पॉझिटिव्ह रिझल्ट पाहून क्षणभर श्रीधर चमकला. मग आनंदला. तिला जवळ घेऊन घट्ट मिठी मारत हसला. तुला खरंच आनंद झाला श्रीधर? अर्चनाला आश्चर्याचा धक्का बसला. हो, खूप आनंद झाला मला. माझं रक्त तुझ्या पोटात वाढतंय. आपल्या प्रेमाची निशाणी आहे ती. तिचा चेहरा ओंजळीत धरून श्रीधर म्हणाला. मग आता लवकरात लवकर लग्न करायचं बघ. लग्नाचं नाव घेतल्यावर श्रीधरचा चेहरा ओढला गेला. अर्चना, अजून आपलं शिक्षण चालू आहे. इतक्यात लग्न नाही करता येणार. हे ऐकून अर्चनाचा चेहरा खरकन उतरला. मग पोटात वाढणाऱ्या गोळ्याचं काय करू? करूया काहीतरी, तू टेन्शन नको घेऊ. मी करेन सगळं व्यवस्थित. काय करशील तू? मला सारखं मळमळतंय. आईने बघितलं तर मी काय करू सांग? गावात माझी बदनामी होईल. काहीही बोलू नकोस. तसं काहीही होणार नाही. हे बघ, निवडणुका आणि आपल्या परीक्षा तोंडावर आल्या आहेत. त्यात काही दिवसांनंतर माझी स्पर्धा परीक्षा पण आहे. प्रचाराच्या कामासाठी मी मुंबईला जाणार आहे. आल्यावर बघू काय ते. तोपर्यंत तू स्वतःची काळजी घे, जीवाला जप. तुला काहीही झालेलं मला चालणार नाही. इतकं प्रेम करतोस माझ्यावर तर मग सरळ लग्न का करत नाहीस? कारण एवढ्यात आई बाबा आपल्या लग्नाला तयार होणार नाहीत. तू शिकून प्रोफेसर झालीस तर आबा आपलं लग्न एका पायावर लावून देतील. म्हणून आधी आपलं ध्येय गाठू आणि मगच लग्न करूया. मलासुद्धा नोकरी करायला हवी. त्याआधीच मी तुझ्याशी लग्न कसं करू? तुझे वडील तरी तयार होतील का? लग्नानंतरसुद्धा आपल्याला आपलं ध्येय गाठता येईल श्रीधर. निदान मला आपल्या बाळाला तरी जन्म देता येईल. ते शक्य नाही. अशा परिस्थितीत माझ्या घरचे तुझा स्वीकार करणार नाहीत आणि मला आपल्या नात्यात कोणताही अडथळा नकोय. त्यामुळे तू लग्नाचा विचार डोक्यातून काढून टाक आणि अभ्यासावर लक्ष केंद्रित कर. तू असा का वागतोयस श्रीधर माझ्याबरोबर? माझं आईपण असं कूस करू नकोस. श्रीधर कपाळावर हात लावत म्हणाला. आपल्याकडे पर्याय नाही अर्चना आणि लग्नानंतर मुलं होणारच आहेत ना. खुळ्यासारखी वागू नकोस. मी सांगतो तसं कर. चल आता उशीर होतोय. संध्याकाळी आबांचं भाषण ठेवलंय चावडीवर. होणाऱ्या सासरेबुवांना पाठव आणि आधी जरा हस बरं. तो बोलत असताना त्याचा मोबाईल वाजला. सुनीलचा कॉल होता. हां सुनील बोल. हां येतोय. हां हां भेटतो तिथेच तुला. हो हो चल बाय. अर्चना शांत उभी होती. तालुक्याला एक सभा आयोजित केलीय. तिथूनच आबांचा प्रचार करायचा आहे. तर निघूया. मला उशीर होतोय. तुला घरी सोडून जातो. तू जा. मी थांबते थोडा वेळ इथेच. नंतर जाईन बसने. हे बघ अर्चना, इमोशनल होऊ नकोस. प्रेमात हे सगळं तर होतंच आणि मी कुठे तुला सोडून पळून चाललोय. तू फक्त माझीच आहेस. फक्त मला ही स्पर्धा परीक्षा पास होऊन चांगली सर्व्हिस भेटू दे. आकाशच आणून ठेवीन तुझ्या पुढ्यात. पण आता लग्नाचा हट्ट करू नकोस प्लीज. ठीक आहे, नाही करत. जा तू प्रचाराला. मी नाही अडवणार तुला. चल मग घरी सोडतो तुला.
म्हटलं ना, माझी मी जाईन, जा तू. अर्चना वैतागून म्हणाली. मात्र ऐकणार आहेस की नाही तू? श्रीधरच्या ओरडण्याने ती गपचूप बाईकवर बसली. श्रीधरने तिला नेहमीसारखं गावाच्या अलीकडे सोडलं. अर्चना बाईकवरून खाली उतरली आणि डोळे पुसत चालू लागली. मागून श्रीधर अर्चू अर्चू अशी हाक मारत राहिला, पण तिने मागे वळूनसुद्धा पाहिलं नाही. त्याने तिला कॉल केला, मात्र तिने अजिबात रिसीव्ह केला नाही. ती जाईपर्यंत तो तसाच पाहत राहिला. ती आत गावात गेल्यावर श्रीधरने तिथूनच बाईक वळवली आणि तालुक्याला गेला. पुढे त्यांच्या नात्यात कोणतं वळण येईल? घरचे त्यांचं लग्न मान्य करतील की नाही? पाहूया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि पुढचा भाग ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.